JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
भारत सरकार सायन्स आणि तंत्रज्ञान विभाग, राष्ट्रीय संशोधन संस्था, भारत सरकार, अहमदाबाद शिक्षण आणि क्रीडा विभाग, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र स्टेट काउन्सिल, महाराष्ट्र विज्ञान संस्था नागपूर आदी मातब्बर संस्थांच्या वतीने आयोजनात आलेल्या इन्स्पायर विज्ञान प्रदर्शनात मालवण तालुक्यातील प्रगत विद्यामंदिर रामगडने पुन्हा एकदा राज्य विज्ञान स्पर्धेत बाजी मारली आहे. गेली अनेक वर्षे ज्ञान, क्रीडा आणि विज्ञानात राज्य आणि देशस्तरावरही sindhudurg चे नाव रोशन करणाऱ्या प्रगत विद्यामंदिर रामगड या दुर्गम भागातील प्रशालेने यंदाही पराक्रमाची ही परंपरा कायम ठेवली आहे. कोल्हापूर येथील संजय घोडावत विद्यापीठात या विज्ञान स्पर्धांचे नुकतेच 31 मार्च ते 2 एप्रिल या कालावधीत आयोजन करण्यात आले होते. यामध्ये नागपूर, कोल्हापूर, रत्नागिरी, sindhudurg या तीन जिल्ह्यातील एकूण 162 विज्ञान प्रतिकृती मांडण्यात आल्या होत्या. त्यापैकी 15 विज्ञान प्रतिकृतींची निवड राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी झाली. यामध्ये sindhudurg जिल्ह्यातील प्रगत विद्यामंदिर रामगड, तालुका मालवण या प्रशालेचे कुमारी साक्षी रवींद्र कमळे आणि ओमतेज उल्हास तारीक या विद्यार्थ्यांनी रामगड प्रशालेच्या वतीने सादर केलेल्या प्रतिकृतींची निवड राज्यस्तरावर झाली आहे. या सुयशाबद्दल या विद्यार्थ्यांचे प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश वळंजू यांनी प्रशालेच्या वतीने अभिनंदन केले आहे. या सुयशाबद्दल आनंद व्यक्त करताना प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश वळंजू यांनी सांगितले की, या विज्ञान प्रतिकृतीसाठी प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री MP Pawar तसेच प्रयोगशाळा परिचर श्री विजय लिंगायत यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच या प्रशालेचे विद्यार्थी कुमारी साक्षी रवींद्र चिकमडे व कुमार ओमतेज उल्हास तारी यांच्याकडून उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आले. या सर्वांचे अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष श्री वसव प्रभुदेसाई, उपाध्यक्ष श्री सुभाष तळवडेकर, सचिव श्री बाळ मटकर आणि सर्व पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री AM Valanju, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी अभिनंदन केले आहे. संस्था संचालक श्री सदानंद वाघ, श्री सुभाष धुरी, श्री विजय कुवळेकर, श्री अभय देसाई, श्री नरेंद्र हाटले, श्री रामचंद्र कामतेकर, श्री ज्ञानदेव जाधव, श्री रा दी घाडीगावकर, श्री तातोबा घाडीगावकर, श्री नरिहर परुळेकर, श्री घनश्याम चव्हाण, श्री मोहन घाडीगावकर आदींनीही प्रशालेचे आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.